नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस यांचे पेपर काही दिवसानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, I B P S पॅटर्ननुसार आपल्याला आजच्या या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत. आपण manasshastra वर आधारित वीस प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. मित्रांनो, योग्य उत्तर व स्पष्टीकरणासह आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन असणार आहेत. चला वळूया आपण आपल्या सेशनकडे. आजच्या या सेशनचा पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे. बघा, एका विद्यार्थ्याला सतत मी नाही शिकू शकत असे वाटते, याला कोणत्या प्रकारचा अडथळा म्हणून म्हणता येईल? मित्रांनो बघा, प्रश्न अतिशय सोपे असतात, थोडंसं या ठिकाणी विचार करावा लागतो. ओके, मग बघा, मी नाही शिकू शकत असे कोणाला वाटते? विद्यार्थ्याला सतत वाटते. मग हा जो अभाव आहे, हा जो अडथळा आहे, हा कोणता असणार आहे असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मग बघा मित्रांनो, पर्याय बी आत्मविश्वासाचा अभाव म्हणजेच सेल्फ कॉन्फिडन्स हा त्याचा काय आहे, कमी आहे, म्हणजे त्याची आत्मविश्वास या ठिकाणी कमी दिसतोय. ओके, मग प्रेरणेचा अभाव, मोटिवेशन तर नसणारच. ओके, त्याच्यानंतर शारीरिक अडथळा आणि सामाजिक दबाव हे काय आहे, तर हे निगेटिव्ह आपल्याला ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे आणि आत्मविश्वासाचा अभाव हेच आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी उत्तर पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, शिक्षणाच्या प्रेरणेत सॉरी शिक्षण शिक्ष शिकण्याच्या प्रक्रियेत आत्मविश्वास अत्यंत आवश्यक आहे, याचा अभाव विद्यार्थ्याला मानसिकदृष्ट्या कमजोर बनवतो. महत्त्वाचा स्पष्टीकरण आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न केलेला आहे बघा मित्रांनो, शिक्षकाने विविध क्षमता असलेल्या विद्यार्थ्यांना ओळखून त्यांच्या पद्धतीने शिकवणे हे कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय बी वैयक्तिक फरक या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचं उत्तर पाहायला मिळतो. ओके, मग या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे ते बघूया. बघा मित्रांनो, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वेगवेगळी बौद्धिक, सामाजिक व भावनिक क्षमता असते. बरोबर, बौद्धिक क्षमता हे सर्वांमध्ये वेगवेगळी पाहायला मिळते. सामाजिक आणि भावनिक क्षमता यामध्ये सुद्धा आपल्याला डिफरन्स पाहायला मिळतो. ओके, मग शिक्षकांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडी, गरजा आणि शिकण्याच्या पद्धतीनुसार म्हणजेच लर्निंग स्टाईल शिकवण्यासाठी धडे तयार करणे आणि लेसन प्लॅनिंग सोबतच शिकवणे म्हणजे टीचिंग यावर भर दिला जातो. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न पाहण्याआधी मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलमध्ये आपल्याला काय काय स्पेशल या ठिकाणी पाहायला मिळतो. तर मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये आपण दररोज नवनवीन व्हिडिओज त्या ठिकाणी टाकत असतो. दररोज अंकगणित व बुद्धिमत्ताचा सराव आपण I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार या ठिकाणी घेत असतो. आणि मित्रांनो दररोज gk आणि जी एसवरचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी आपल्याला आपल्या ह्या चॅनलमध्ये पाहायला मिळतो मित्रांनो. ओके, कम्युनिटीमध्ये आपण दररोज gk आणि जी एसवरचे प्रश्न टाकत असतो. यासाठी मित्रांनो आपल्याला फ्रीमध्ये जर हे पूर्ण शिकायचे असतील तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, फक्त तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जर टेलिग्राम ग्रुप आपल्या जॉईन केलं नसेल तर मित्रांनो टेलिग्राम ग्रुपची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट, सोबतच व्हिडिओची लिंक आणि आपल्या क्लासेसची जी काही पी डी एफ आहे मी त्या ठिकाणी टाकत असतो. तर तुम्ही जर टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. आणि सोबतच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब आपल्याला करायचा आहे. चला बघूया पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे. बघा झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, आपण याला झेड पी डी म्हणतो मित्रांनो शॉर्टमध्ये. ही संकल्पना कोणी मांडली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, याला स्टार करून ठेवा. V V I M P प्रश्न आहे, प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, तर बघा झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजे झेड पी डी ही सं संकल्पना कोणी मांडली? तर मित्रांनो पर्याय सी वायगोस्की यांनी ही संकल्पना मांडलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा प्याजे यांचा संज्ञानात्मक विकासावरती आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, वायगोस्कीने सांगितले की मूल स्वतःहून जितके शिकू शकते त्याच्यापेक्षा थोडे अधिक शिक्षणासाठी सॉरी शिकण्यासाठी मार्गदर्शन आवश्यक असतो. झेड पी डी म्हणजेच काय? तर मित्रांनो आपण मार्गदर्शन म्हणू शकतो, त्याला टेम्पररी हेल्प म्हणू शकतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट याचा अर्थ. ओके, त्याच्यानंतर चौथ्या नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता अधिगम प्रकार प्रेरणावर अधिक अवलंबून आहे? असा कोणता जो ऑप्शन आहे तो प्रेरणा, प्रेरणा म्हणजे मित्रांनो आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मोटिवेशन. ठीक आहे, प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन. ओके, मग आता बघा मोटिवेशन यापैकी कोणत्या पर्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? तर बघा पर्याय क्रमांक सी नैसर्गिक नैसर्गिकरित्या होणारे शिक्षण म्हणजेच नॅचरल लर्निंग हे प्रेरणावर अवलंबून आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये नैसर्गिकरित्या होणारे शिक्षण हे मुलाच्या अंतर्गत प्रेरणेवर आधारित आहे.
ओके, त्यांना स्वतःहून नवीन गोष्टी शिकण्याची, प्रयोग करण्याची आणि जगाला समजून घेण्याची तीव्र इच्छा असते. याच नैसर्गिक प्रेरणेमुळे ते अधिक प्रभावीपणे शिकू शकतात. इतर शिक्षण प्रकारात जसे की औपचारिक शिक्षण, अनेकदा बाह्य प्रेरणा, यालाच एक्सटर्नल मोटिवेशन म्हणतो आपण. बघा, उदाहरण जर म्हटलं तर चांगले गुण मिळवणे यासाठी प्रेरणा महत्त्वाचं आहे, आहे की नाही? मोटिवेट, सेल्फ मोटिवेट जेव्हा व्हाल तेव्हा आपल्याला परीक्षेचा अभ्यास म्हणा आणि जी गोष्ट करायची आहे ती गोष्ट करण्यास आपले काय उत्सुकता वाढेल. ओके, समजलं आता सर्वांना मोटिवेशन म्हणजे काय? चला पुढ-, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून मित्रांनो ऑलवरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि सोबतच मित्रांनो तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सॉरी टेलिग्राम ग्रुपला जॉईन केलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करा, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. त्यामध्ये दररोज आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड update, सोबतच व्हिडिओचे लिंक आणि मित्रांनो जे काही आपण क्लास घेतो त्याचे पी डी एफ नोट्स त्या ठिकाणी फ्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आत्ताच टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे. ठीक आहे, बघा पाच नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणती क्रिया पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट नाही? आता या चार ऑप्शनपैकी पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट कोणती क्रिया नाही असा प्रश्न केलेला आहे की. मग आता बघा यामध्ये चार ऑप्शनपैकी पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंटचे तीन ऑप्शन असणार आहे, त्यापैकी निगेटिव्ह आपल्याला या ठिकाणी पर्याय शोधायचा आहे. मग बघा या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, चुका केल्यावर शिक्षा. बघा निगेटिव्ह या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे. चांगले गुण दिल्यावर बक्षीस हे पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट आहे. गृहपाठ पूर्ण केल्यावर शाबासकी देणे, बक्षीस देणे, शाबासकी देणे, त्याच्यानंतर प्रगती पुस्तकात कौतुक करणे हे पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंटचे उदाहरण आहे मित्रांनो. ठीक आहे, मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. ओके, चला स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बघा पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंटमध्ये चांगल्या कृतीसाठी प्रोत्साहन दिले जाते, जसे की शिक्षेस विरुद्ध असते. ठीक आहे, पॉझिटिव्ह रिइन्फोर रिन रिइन्फोर्समेंट हे शिक्षेच्या विरोधात आहे मित्रांनो आणि चांगल्या कृतीसाठी प्रोत्साहन यामध्ये दिला जातो. लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न आपल्याला बघा काय दिलेला आहे, तर एका विद्यार्थ्याला गणितात अडचण आहे. ओके, तो गणित समजू शकत नाही, त्याला गणित समजण्यासाठी अवघड जात आहे, पण तो चित्रकलेत प्रावीण्य मिळवतो, हे कोणते स्वरूप आहे?
बघा, गणिता गणित हे त्यांना अवघड जाते, परंतु चित्रकलेत तो प्रावीण्य मिळवतो. ठीक आहे, मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, समायोजन. ठीक आहे, म्हणजेच आपण याला अकोमोडेशन म्हणणार. ओके, मग आता बघा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला यावरचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा काय दिलेलं आहे, तर एका विद्यार्थ्याला गणित या विषयात अडचण येते म्हणजेच त्याला त्या विशिष्ट क्षेत्रात यश मिळवता येत नाही. ओके, म्हणजे गणित त्याला समजण्यास अवघड जात आहे, पण त्याच वेळी तो चित्रकलेसारख्या इतर क्षेत्रामध्ये आपले कौशल्य दाखवतो आणि यश मिळवतो. ही जी प्रक्रिया आहे मित्रांनो, या प्रक्रियेलाच आपण काय म्हणणार? समायोजन, त्यालाच ॲडजस्टमेंट म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, ॲडजस्टमेंट. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती प्रश्न हमखास विचारला जातो. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न आहे बघा, ब्लूम टॉक्सोनॉमी नुसार इव्हॅल्युएशन कोणत्या प्रकारच्या अधिगमात येतो? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, हायर ऑर्डर थिंकिंग. ठीक आहे, लक्षात ठेवा. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर मूल्यमापन ही संकल्पना संकल्पनात्मक विचारशक्ती व तर्कशक्ती वापरणाऱ्या अधिगम स्तरात मोडतो. ठीक आहे, हायर थिंकिंग ऑर्डर लक्षात ठेवायचं आहे. आठ नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी, एक विद्यार्थी वर्गात उत्तम बोलतो पण लेखी परीक्षेत कमी गुण मिळवतो, याचा संभाव्य कारण कोणते असू शकते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, भाषिक कौशल्यात त्याचा फरक. ओके, भाषिक कौशल्यामध्ये त्याचा फरक. बघा उत्तम बोलतो एक विद्यार्थी वर्गामध्ये उत्तम बोलतो, त्याची लँग्वेज खूप चांगली आहे, परंतु लेखी परीक्षेमध्ये कमी गुण मिळतो. कारण याचा काय आहे, तर भाषिक कौशल्यामध्ये त्याचा फरक. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा भाषिक कौशल्यात फरक हे का आन्सर आहे, तर बघा काही विद्यार्थ्यांची तोंडी संवाद साधण्याची क्षमता चांगली असते, पण ते आपले विचार स्पष्टपणे आणि प्रभावीपणे बोलून व्यक्त करू शकतात. ओके, मात्र बघा मित्रांनो, लेखनात त्यांना व्याकरण, शब्दसंग्रह किंवा विचार सुसंगतपणे मांडण्यात अडचण येऊ शकते. त्यामुळे वर्गात उत्तम बोलणारा विद्यार्थी लेखी परीक्षेत कमी गुण मिळव मिळवू शकतो. समजलं आता तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये? तर भाषिक कौशल्यामध्ये फरक काय आहे ते. ठीक आहे, चला नऊ नंबरचा प्रश्न बघूया. बघा मित्रांनो, नऊ नंबरचा प्रश्न दिलेला आहे, एखाद्या शिक्षकाने विचार करण्यास भाग पाडणारे प्रश्न विचारल्यास कोणत्या अधिगम कौशल्याचा विकास होतो?
प्रश्न नीट समजून घ्या. विचार करण्यास भाग पाडणारे प्रश्न जर विचारलं तर कोणत्या अधिगम कौशल्याचा विकास होतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, विश्लेषण म्हणजेच ॲनालिसिस. ठीक आहे, मेमराईज हे निगेटिव्ह आहे मित्रांनो. कधीही मेमराईज असला, पाठांतर असला, रट्टिफिकेशन जर तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसलं तर तो ऑप्शन काय असणार आहे, शंभर टक्के चुकीचा असणार आहे, त्यावरती जास्त लक्ष द्यायचा नाही. हां, निगेटिव्ह जर प्रश्न असेल, निगेटिव्ह विचारलं असेल तर ठीक आहे, आन्सर निगेटिव्ह देऊ शकता आणि निगेटिव्ह आन्सर द्यायचा आहे. पण यामध्ये आपल्याला कोणत्या कौशल्याचा विकास होतो म्हणजे पॉझिटिव्ह प्रश्न आहे तर आन्सर पण पॉझिटिव्हच द्यायचा आहे. तर विश्लेषण आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघूया विश्लेषण यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विश्लेषण म्हणजेच ॲनालिसिस, विचार करण्यास भाग पाडणारे प्रश्न विद्यार्थ्यांना माहितीचे लहान भागांमध्ये विभाजन करून त्याचे परीक्षण करण्यास, संबंध ओळखण्यास आणि त्यातून निष्कर्ष काढण्यास प्रवृत्त करते. समजलं आता सर्वांना? ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. दहा नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा काय दिलेला आहे. एखाद्या वर्ग सॉरी एखाद्या विद्यार्थ्याने नवीन शिकलेल्या नियमाचे पालन करून एखादे गणित सोडवल्यास हे कोणत्या प्रकारचे शैक्ष शिक्षण कौशल्य दर्शवते? प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. एखाद्या विद्यार्थ्याने जर नवीन शिकलेल्या नियमाचा पालन करून एखादं गणित सोडवलं तर हे कोणत्या प्रकारचे शिक्षण कौशल्य दर्शवते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, उपायोजन. यालाच ॲप्लिकेशन आपण म्हणतो. स्पष्टीकरणामध्ये तुमचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील. तर बघा, उपायोजन म्हणजेच ॲप्लिकेशन काय आहे? जेव्हा विद्यार्थी नवीन शिकलेल्या नियमांचा किंवा संकल्पनांचा प्रत्यक्ष वापर कृतीमध्ये करतात, जसे की गणित सोडवणे, तेव्हा ते उपयोजन कौशल्य दर्शवतात. या परिस्थितीत विद्यार्थ्यांनी शिकलेल्या गणिताच्या नियमांना सम समजून घेतले आणि त्यांचा वापर करून गणितीय समस्या सोडवली, हे ज्ञान आणि समजेचा प्रत्यक्ष परिस्थितीत उपयोग करणे काय आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. स्पष्टीकरण तुम्हाला समजलं असेल. चला पुढचा प्रश्न बघूया. मग अकरा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे काय दिलेलं आहे, ऑपरंट कंडिशनिंग या संकल्पनेचा संबंध कोणाशी आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, बी एफ स्किनर. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये तुमचे डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा, स्किनरने प्राणी आणि मानवाच्या अंतर्गत बळकटीकरण म्हणजेच रिइन्फोर्समेंट याचा अभ्यास करून ऑपरंट कंडिशनिंग सिद्धांत मांडला. ठीक आहे, क्लिअर झालं. चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा काय दिलेलं आहे. बारा नंबरचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, शिकण्याची प्रक्रिया सतत बदलणाऱ्या वातावरणाशी संबंधित आहे हे कोणत्या तत्वावर आधारित आहे? बघा, शिकण्याची जी प्रक्रिया आहे ती सतत बदलणाऱ्या वातावरणाशी संबंधित आहे. जसे की आता समजा आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राची मातृभाषा काय आहे? मराठी. ओके. आता बघा, जर आपण समजा या ठिकाणी मध्य प्रदेशात गेलो किंवा तमिळनाडू केरळला गेलो, ठीक आहे, केरळला गेलो, तमिळनाडूला गेलो, तर त्या ठिकाणी बघा लँग्वेज बदलते, भाषा बदलते. ओके, म्हणजेच वातावरण बदलला, ठीक आहे, वातावरण बदललं, स्थळ बदललं की काय बदलते? भाषा बदलते. बदलते की नाही? ठीक आहे, म्हणजे त्या ठिकाणी शिकण्याची प्रक्रिया पण बदलली. ओके, मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? तर मित्रांनो पर्याय डी, गतिशील अधिगम. कोणत्या तत्वावर अवलंबून आहे, आधारित आहे? तर गतिशील अधिगमावर आधारित आहे. चला उदाहरणामध्ये आपले डाऊट क्लिअर करून घेऊ. बघा, गतिशील अधिगम म्हणजेच डायनॅमिक लर्निंग या तत्वानुसार शिकण्याची प्रक्रिया स्थिर नसते. स्थिर असते का? नाही. ठीक आहे, वातावरण बदललं, लँग्वेज बदलते, तर ती सतत बदलणाऱ्या परिस्थिती वातावरणाशी जुळून घेणारी असते. नवीन माहिती, अनुभव, पर्यावरणातील बदलानुसार आपल्या ज्ञानात आणि कौशल्यामध्ये बदल करणे हे गतिशील अधिगमाचे मुख्य वैशिष्ट्य आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. चला नंतरचा प्रश्न बघा, प्याजेच्या संज्ञानात्मक विकास सिद्धांतानुसार सात ते अकरा वयाच्या मुलांचा टप्पा कोणता असतो? जे सात ते अकराचा टप्पा आहे मित्रांनो, वयाचा टप्पा, हे कोणता आहे? संज्ञानात्मक विकास म्हणजेच बौद्धिक विपा विकास, मेंटल डेव्हलपमेंट, लक्षात ठेवायचं आहे. कोणाचा आहे? तर प्याजे. संज्ञानात्मक दिसलं की सरळ प्याजे उत्तर द्यायचं आहे. मग बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, मूर्त संक्रियात्मक टप्पा. स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर करून घेऊ. बघा आता मूर्त संक्रियात्मक टप्पा म्हणजे काय? ठीक आहे, तर बघा काय दिलेलं आहे. ठीक आहे, बघा या अवस्थेत मुलांमध्ये खालील क्षमतांचा विकास होतो. कोणता विकास होतो बघा, तार्किक विचारसरणी म्हणजे लॉजिकल थिंकिंग हे डेव्हलपमेंट होते. मुले आता ठोस वस्तू किंवा घटनाविषयी तार्किक विचार करू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर वर्गीकरण म्हणजेच आपण क्लासिफिकेशन म्हणणार. ते वस्तू आणि घटनांना त्यांच्या गुणधर्मानुसार गटांमध्ये वर्ग वर्गीकृत करू शकतात. त्याच्यानंतर क्रमबद्ध म्हणजे श्री सिरिएशन, ते वस्तूंना त्यांच्या आकारमानानुसार किंवा त्याच्या गुणधर्मानुसार क्रमाने लावू शकतात. क्लिअर झालं आता? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. चौदा नंबरचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, entrance intrinsic motivation. Intrinsic motivation म्हणजे काय मित्रांनो? या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय सी, स्वतःच्या उत्सुकतेपोटी शिकणे म्हणजेच इंट्रेन्सिक मोटिवेशन. इंट्रेन्सिक मोटिवेशनला आपण मराठीमध्ये मराठीमध्ये म्हणणार अंत ठीक आहे, अंत अंतर्गत असं म्हणणार आपण, अंतर्गत प्रेरणा. ठीक आहे, काय म्हणणार? अंतर्गत प्रेरणा म्हणणार. ठीक आहे, आंतरिक प्रेरणा पण म्हणू शकतो. चला स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करून घेऊ. बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजेच आंतरिक प्रेरणा. ठीक आहे, म्हणजेच मित्रांनो अशी प्रेरणा जी तुमच्या आतून येते, म्हणजेच आपल्या मनातून येते. ठीक आहे, तुम्ही एखादी गोष्-, गोष्ट फक्त ती करण्यात, अं, करण्यात मजा येते म्हणून, स्वतःला आवडते म्हणून किंवा तुमच्या मनात त्याच्याबद्दल उत्सुकता आहे म्हणून करता, तेव्हा ती आंतरिक प्रेरणा असते. कश बघा पुन्हा एकदा समजून घ्या, आंतरिक प्रेरणा म्हणजे काय, तुमच्या आतून येते. ही जी प्रेरणा आहे मित्रांनो, मित्रांनो आंतरिक प्रेरणा ही आपल्या आतून येते. जशी की तुम्ही एखादी गोष्ट फक्त ती करण्याचा मजा येते म्हणून करता, स्वतःला आवडते म्हणून करता किंवा तुमच्या मनात त्याच्याबद्दल उत्सुकता आहे म्हणून करता, त्याच प्रेरणेला आपण आंतरिक प्रेरणा म्हणतो मित्रांनो. क्लिअर झालं? त्याचे दोन प्रेरणाचे प्रकार आहे, एक आंतरिक आणि दुसरा बाह्य प्रेरणा. बाह्य म्हणजेच याला आपण एक्स्ट्रान्सिक मोटिवेशन म्हणणार, बाह्य प्रेरणा. याचं उदाहरण आहे बघा मित्रांनो, जिथे तुम्ही बक्षीस मिळवण्यासाठी शिकता त्यालाच बाह्य प्रेरणा म्हणणार आपण. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग पंधरा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, विद्यार्थ्यांनी एकमेकांकडून शिकण्याची प्रक्रिया कोणत्या पद्धतीत अधिक प्रभावी ठरते? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, गटाधारित शिक्षण. ठीक आहे, म्हणजेच आपण या ठिकाणी स्पष्टीकरणात आपले डाऊट क्लिअर करून घेऊ. बघा, जेव्हा शिक्षक गटाधारित शिक्षण पद्धतीचा वापर करतात तेव्हा विद्यार्थ्याच्या शिकण्या शिकण्यात सक्रिय सहभाग होतो. गटात म्हणजे काय, तर ग्रुप लर्निंग. ठीक आहे, ग्रुप लर्निंग. चला मग याच्यामध्ये काय होतो, विद्यार्थ्यांचा शिकण्यामध्ये सक्रिय सहभाग वाढतो त्यांचा, ते एकमेकांकडून शिकतात आणि त्यांच्यात सामाजिक आणि वैचारिक कौशल्य विकसित होतात. शिक्षण केवळ मार्गदर्शकाची भूमिका निभावतात आणि विद्यार्थ्यांना स्वतः त्याच्या ज्ञानाची रचना करण्यास मदत करतात. क्लिअर झाले आता पॉईंट? चला पुढचा प्रश्न बघूया. सोळा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, विद्यार्थ्यांच्या मानसिक विकासाचा पाया कोणत्या वयानंतर अधिक घट्ट होतो? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, पाच वर्ष. बघूया स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर आपले डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे? शारीरिक व मानसिक विकासासाठी पहिली पाच वर्ष अत्यंत महत्त्वाची मानले जातात. बघा, शारीरिक आणि मानसिक विकासासाठी पहिले जे पाच वर्ष आहे ते अत्यंत महत्त्वाची मानले जातात. जसे की मानसिक विकासाची प्रक्रिया जन्मापासून सुरू होत असली तरी पाच वर्षानंतर मुलांच्या सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक क्षमतामध्ये महत्त्वपूर्ण वाढ होते. कशामध्ये? पहिले सोशल, सामाजिक, त्याच्यानंतर इमोशन, भाव भावनात्मक, त्याच्यानंतर कॉग्निटिव्ह, संज्ञानात्मक क्षमतामध्ये त्यांची महत्त्वपूर्ण वाढ होते, ज्यामुळे त्यांच्यात मानसिक विकासाचा पाया अधिक घट्ट होतो. क्लिअर झाली पॉईंट? चला पुढचा प्रश्न बघूया. सतरा नंबरचा काय दिलेला आहे बघा. क्लासिकल कंडिशनिंग, क्लासिकल कंडिशनिंग या प्रयोगात पावल सुद्धाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पर्याय बी कुत्रा या प्राण्यावर त्यांनी काय केलेलं आहे तर प्रयोग केलेला आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता आपल्याला काय दिलेलं आहे. तर पावलोव यांनी कुत्र्यावर प्रयोग करून श्वसनलिकेतील लाळ स्रावावर निरीक्षण. ठीक आहे, बघा मित्रांनो, अठरा नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे? शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या कामाबद्दल त्वरित प्रतिक्रिया मिळाल्यास काय घडते? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, प्रगतीमध्ये त्यांच्यात वाढ होते. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपण आपले डाऊट क्लिअर करून घेऊया. बघा, वेळेत मिळालेली प्रतिक्रिया विद्यार्थ्याला सुधारण्याची संधी देते. ठीक आहे, एकोणीस नंबरचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, I am P प्रश्न आहे बघा मित्रांनो. मल्टिपल इंटेलिजन्स सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? मल्टिपल इंटेलिजन्स म्हणजे बहुबुद्धी सिद्धांत. कोणता सिद्धांत आहे? बहुबुद्धी सिद्धांत हे कोणी मांडला? बहुबुद्धी सिद्धांत आहे ना, कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला मल्टिपल इंटेलिजन्स? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए, हॉवर्ड गार्डनर यांनी मल्टिपल इंटेलिजन्सचा सिद्धांत मांडला. स्पष्टीकरणामध्ये बघा, गार्डनरनी सांगितले की माणसामध्ये विविध प्रकारच्या बुद्धी असतात. गार्डनर यांनी काय सांगितले? माणसामध्ये विविध प्रकारची बुद्धी असतात, जसे की भाषिक बुद्धी, गणितीय बुद्धी, संगीतात्मक बुद्धी इत्यादी प्रकाराची बुद्धी काय असतात माणसामध्ये असतात मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर आजच्या या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, बघा काय दिलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, शिक्षकाने विद्यार्थ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवले तर कोणत्या मनोवैज्ञानिक गरजांची पूर्तता होते?
मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, सामाजिक स्वीकार. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, विद्यार्थ्यांना वर्गात सुरक्षितता व आपुलकी वाढते, ही त्यांच्या सामाजिक गरजांची पूर्तता करते. ठीक आहे, समजलं सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, आता याच्या नंतरच्या सेशनमध्ये आपण आणखी मानसशास्त्रावरचे प्रश्न घेऊन येणार आहोतच. त्यापूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला Like करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड व्हिडिओची लिंक, त्याच्यानंतर आपल्या क्लासेसची फ्री पी डी एफ त्या ठिकाणी मी दररोज टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.